36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मागील रब्बीच्या हंगामामध्ये शेतकऱ्याने मोठे काबाड कष्ट उसनवारी करून उन्हाळ कांदा पिकवला आणि त्याची योग्य प्रकारे साठवणूक केली, या आशेमुळे की पुढील काळामध्ये कांद्याला योग्य तो बाजारभाव मिळेल आणि माझ्यावर झालेलं कर्ज मी फेडू शकेल आणि माझ्या लेकरांना दोन घास चांगलं भोजन, दोन वेळचं मी जेवण देऊ शकेल. पण शेतकऱ्यांच्या या आशेवर केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे पाणी फिरलंय. कारण मागील 10 वर्षामध्ये भाजप सरकारनं आश्वासन दिले की शेतकऱ्यांना आम्ही खर्चापेक्षा दीडपट हमीभाव पिकाला देऊ. दीडपट तर सोडा हो, पण आज शेतकऱ्यांना केलेला खर्चही वसूल करणं कठीण झालंय. ही सत्य परिस्थिती आपण पाहतोय न्यूज G9 Maharashtra या वृत्तवाहिनीवर. शेतकरी हा केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे देशोधडीला गेलाय. हे शेतकरी आहेत येवला तालुक्यातील तळवाडे या गावातील. या शेतकऱ्यानं 2.5 एकर उन्हाळ कांदा रब्बी हंगामामध्ये लावला. कांद्याचं उत्पादनही चांगल्या प्रकारे झालं आणि त्याची साठवणूकही योग्य प्रकारे केली होती. परंतु मार्केटमध्ये कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यानं त्यांचा आज रोजी खर्चही निघेल याची शाश्वती राहिली नाही आहे. त्यातच कांदा खराब हवामानामुळे मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. त्यांना अक्षरशः कांदा हा उकाड्यावर फेकावा लागतोय. ही अतिशय गंभीर बाब आहे. कारण आपण भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून संबोधतो, परंतु शेतकऱ्यांना कधीही सरकारनं त्यांच्या हक्काचं दाम दिलं नाही आहे. नेहमी सरकारनं शेतकरी विरोधी भूमिका घेत शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा पाप केलाय आणि शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाला सर्वस्वी जबाबदार हे केंद्र आणि राज्य सरकारचे धोरण आहे. अक्षरशः आज सरकारच्या विरोधामध्ये एका शेतकरी माऊलीनं सांगितलंय की लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आम्हाला नकोत, पण आम्हाला आमच्या हक्काचं आणि कष्टाचं दाम द्या. फुकटची शासनाची भीक आम्हाला नकोय. मात्र सरकारची शेतकऱ्याबाबत भूमिका अशी आहे की डोक्याला जखम आणि पायाला मलम.
कांदे सडू राहिले, शेतकऱ्यांना काय करायचं? जीव द्यायचा याशी जर एवढी नुकसान झाली.
आता तुम्हाला लाडकी बहिणीचे 1500 दिले सरकारनं.
ते नको बाबा.
हा.
ते लाडकी बहीण बंद कर म्हणा आणि कांद्याला भाव दे शेतकऱ्याला.
आता लाडकी बहिणीचे लाखी पौर्णिमेला सर्व जवळजवळ 1500 रुपये पडले सर्वच लाडक्या बहिणीला.
काय करते त्या 1500ला? इकडे डुबू राहिले आणि त्या 1500ला काय करत्या?
माझे 2.5 एकर कांदे होते.
2.5 एकर कांद्यात किती क्विंटल माल निघला होता?
माझा आला 350 क्विंटल माल निघाला होता, तो ह्या असा झाला.
तर पहिले काही इकलेलं आहे काही बाजार, काही कांदे इकलेले आहे पहिले?
विकलेले अजून काहीच नाही, जसे न तसेच आहे. हे तुमच्या डोळ्यासमोर आहे.
आता काय भाव चालू आहे मार्केटला?
आता ह्या असे कांदे तुम्ही सांगा काय भाव जातील? 500, 1000, 400.
किती किती खर्च झालेला आहे कांद्याला? कांद्याला खर्च किती झालेला आहे?
कांद्याला अंदाजित खर्च झालेला आहे 1.5 ते 2 लाख रुपये खर्च झालेला आहे माझावाला.
आणि आता ह्या पोझिशनला कांदे जर इकले तुम्ही तर किती पैसे होतील तुमच्या कांद्याचे?
या कांद्याचे लय झाले तर मला 50-60 हजार रुपये तरी झाले ते पाहिजे.
काय सरकारला तुम्ही काय आहे तुमची भूमिका सरकारबद्दल?
काय होतील तुमच्या? हं? सरकारला काय भूमिका आहे? सरकारला हेच सांगणं आहे, कांद्याला हमी भाव पाहिजे. कारण ह्या अशा कांद्यामध्ये काय शेतकऱ्याला काय भेटणार आहे ते सांगा. सरकारने ते जाब द्यावा याच्यावर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.